नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळचे अनुदान असेल, पी.एम किसानचे पैसे असेल किंवा मग पीक विम्याचे पैसे असेल, असे पडायला सुरुवात झालेली आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचे अनेक बँकेमध्ये अकाउंट असतात, परंतु त्यांना नक्की माहीत नसते की हे पैसे जे आहे ते नक्की कोणत्या बँकेमध्ये येतात. तर तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, स्क्रीनवर जाऊया.
पहिल्यांदा मित्रांनो, या ठिकाणी गुगल क्रोमवरती यायचं. या ठिकाणी सर्च करा NPCI. Search केल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करा. तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कस्टमर हे जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला 4 नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे मित्रांनो, या ठिकाणी भारत आधार सीडिंग अनॅबल याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी डाव्या साईडला 4 नंबरचं जे ऑप्शन आहे आधार मॅप स्टेटस याच्यावरती परत क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तुमचा जो आधार नंबर असेल तो नंबर या ठिकाणी टाकून घ्या मित्रांनो. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी हा जो कॅप्चा दिसत आहे तो व्यवस्थित या ठिकाणी फिल करा. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी चेक स्टेटस याच्यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला एक OTP येईल, तो OTP न चुकता या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. OTP टाकल्याच्या नंतर मित्रांनो, खाली कन्फर्म बटनावरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, तुमच्या aadhar la konti bank link ahe या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी माझी Central Bank of India link आहे, त्यामुळे दुष्काळचे पैसे असेल, पीक विम्याचे पैसे असेल किंवा मोदीचे पैसे असेल, ते सर्व माझे या बँकेत जमा होणार आहे. त्यामुळे कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.